बीडमध्ये police कर्मचारीच बनला चोर, ऑनलाईन जुगार खेळण्याच्या नादात झाला होता कर्जबाजारी. बीडमध्ये police कर्मचारीच चोर झाल्याचा प्रकार समोर आला आहे. ड्रीम इलेव्हन रमी ॲपमध्ये पैसे बुडाल्यामुळे लोकांकडून घेतलेले कर्ज फेडण्यासाठी police कर्मचाऱ्याने चोरी केली आहे. यापूर्वी देखील या पोलिसाने थेट police अधीक्षक कार्यालयातूनच अठ्ठावन्न बॅटऱ्यांची चोरी केली होती. अमित मधुकर सुतार असं त्याचं नाव असून ते बीडच्या police दलात सहाय्यक police उपनिरीक्षक म्हणून कार्यरत होते. दोन हजार चोवीसमध्ये इन्व्हर्टरसाठी लागणाऱ्या दहा बॅटऱ्या चोरल्याप्रकरणी त्याच्या विरोधात Beed शहर police ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या घटनेला वर्ष उलटत नाही, तो सुतार याने आणखी एक कारनामा करत दोन साथीदारांसह सात दुचाकींची चोरी केली आहे. या प्रकरणी ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून या चोरट्या पोलिसाला जेरबंद करण्यात आलं आहे. police अधीक्षक कार्यालयातून बॅटरींची चोरी केल्यानंतर police अधीक्षक नवनीत कावत यांनी अमित सुतार याचे निलंबन केले होते. तो सध्या जामिनावर बाहेर होता. परंतु अमित सुतारला ऑनलाईन जुगार, दारू, गेम खेळण्याचा छंद होता. यात त्याने हजारो रुपये गुंतवले होते. काही लोकांकडून कर्जही घेतले होते. पैसे परत करण्यासाठी अखेर चोरीचा मार्ग अवलंबला होता. दरम्यान पोलीसच चोर बनल्याने या प्रकार प्रकाराची जिल्हाभरात चर्चा सुरू आहे. Loktrishul news, Beed.
Like, comment, and subscribe.